Hi family.
हाय.
आणि आज आहे आमच्या छकोलीचा प्रथाचा जावळ आणि मामा आलेला आहे. मामा हाय. थोडा वेळ.
अभी शाकाल होता शाकाल.
आणि हे आहेत आमचे भरत भाऊ, सलून आहे आमच्या बिल्डिंगच्या बाजूलाच. हे आहे टेंभोड्या गावातले.
काढणं लवकर आले होती, काढ लवकर.
ती विचार करते, विचार करते ह्याला कुठेतरी बघितलंय.
ते विचार करते मामा आज सगळे आले तसं.
मामा पण हा तेच पटकन आठवत नाही तिला. आणि फेसिंग सेम वाटते ना जयची. ए तुम्ही तिघं पण बघा इकडे. छकोले, प्रथा, प्रथा, हा कोणासारखी वाटते कमेंट करून सांगा. थोडीशी प्रतीक सारखी पण वाटते आता.
ना टकलू केल्यावर वाटेल त्याच्यासारखी.
ते सेम सेम.
काय?
टकलू केल्यावर त्याच्यासारखी वाटेल असं.
हा.
हा.
काय झाला मामा आहे तो, मामा तो ना.
आणि किती महिन्याची होईल आता? 8.
उद्या बरोबर ती 8 9 लागेल, 8 9 9 लागेल उद्या.
वा. आणि 8 महिन्यांनी प्रथाच्या आज फायनली केस काढणार, जावळ करणार तिचं. जयेश मामा पण आलेला आहे
मान जयेश मामाच आहे का?
आणि नवलेश मामा आणि तू दादा ना, सुनील दादा आणि नवलेश मामा पण आले.
मँगो दादा, मँगो दादा, मामा
मँगो दादा
चष्मा चष्मा बघून घाबरते का? ये इकडे ये. ये देख, निकाल दिया.
मामा,
आजा. सकाळ सकाळ से हो गया.
हा मामा काय मजा.
जो उभा आहे ना तो आवडतो तिला.
चल आता फिरायला जाऊ आपण. चल चल, जायचं फिरायला? बाहेर जायचं? बाहेर बाहेर जायचं?
मग मामाला उभा ठेवायला लागेल.
हा. केस तुझ्या काय होणार आज? हो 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 हो, चल बाहेर जाऊ आपण.
ओवी पण मला वाटते 8 महिन्याचीच होती.
बाहेर जायचं?
सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, 7 महिन्याची होती.
बाहेर जायचं?
बाय, चल जा जा बाहेर, बाय.
बाय बाय चल, बाहेर चल, बाहेर जाऊ आपण.
उभा राहशील तर होईल, असं एवढं काय.
बूम चला बूम.
आता एक मिनिट, आता बोल, आता बोल, आता बोल.
चल बूम. ये.
मामा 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 मामा,
चल बाहेर.
नाही ओळखत मामाला आम्ही.
चला.
तुझं गाणं बोलत आहे.
चल. साई बाबा बोलो, साई बाबा बोलो. चला बूम, चलो बूम. कुठे गाणं आहे काय बघते पाहिजे तिला. ओ.
यायचं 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 यायचं.
चला.
मामा मामा ना, मामा ना, मामा आहे मामा.
चल बूम बूम, चला बूम.
नाही
मामाला नाही ओळखत.
नाही, तर आता तिला केस का विचारला.
खूप महिन्याने भेटला ना मामा, त्याच्यामुळे.
आता ते
बोल मी लहान आहे आता, मी छोटी आहे, मोठी झाली का ओळखेन मामाला.
मामा के शादी में टकलू रहेगी, टकलू रहेगी, टकलू रहेगी.
आणि मामाचं लग्न फिक्स झालेलं आहे. गुड न्यूज. तारीख
काय अजून फिक्स नाही, मला कळलेली नाही. आता मावशी येतील तेव्हा समजेल.
तरी पण
2-3 का 3-4 काहीतरी आहे.
काय महिना?
मार्च.
मार्च मध्ये. आणि फक्त काही दिवस राहिलेले आहेत मामाच्या लग्नाला.
तब तक आ जाएंगे बाल, कुछ थोड़ा बहुत आ जाएगा बाल.
प्रथाच्या मामाचं लग्न आहे, प्रथाच्या मामाचं लग्न आहे. ये!
काय चाललंय काय मामाचं?
काय?
ती विचार करायला लागलाय काय करायला लागलंय नक्की.
मामा, मामा श्री या. काय दिसतोय रे हँडसम एकदम हिरो, ए हिरो.
मामाकडे जात नाही पण.
आज दीदी गेलाय क्लासला, दीदीला मिस करू आम्ही. ठीक आहे मामा, बस.
अरे फोटो आजी इथं.
ए पहिला फोटो दौलेश.
आजी.
थांब.
दोघीचा.
ती खुश बना किती झालाय कल्याणी, खुशी तर बघ तिची.
प्रथा काय कुठे चालली तू?
आता थोडे थोड्या वेळात बघ खुशी.
कुठे चालली? कुठे चालली?
टाटा, ए टाटा कर सगळ्यांना.
प्रथा कुठे चालली?
हा फॅमिली का?
प्रथा कुठे चालली? थांबा, टोपी निघतो. अच्छा मारवाडी.
प्रथा.
ए बाबू, कुठे चालला तू?
आम्ही पण, आम्ही पण.
Photography, photography.
हे तुमच्या दोघींच्या साड्या सेम आहेत का कल्याणी?
मॅचिंग घातले आम्ही.
सेम साड्या आहेत.
सोनू,
तुम्ही काढा.
ब्लाऊज पण सेम.
सोनू, blouse same. प्रथा, माझा चकू कुठे गेला?
ए, लंबाडा.
कसा असतो, कसा असतो? हा.
ओ ओ. ए सोनू, ए सोनू.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला.
इथे बघ, इथे बघ, इथे
इथे इथे बघ.
इथे बघ, इथे बघ.
जा लवकर. ए याचा पण घे, सुनीलचा, सुनीलचा.
जय जय विठोबा रखुमाई, ए विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
मामा, मामा.
मामा पहिला, मामा बस.
ए विठोबा
काय करायचं? फोटो काढा व्हिडिओ.
अरे तू बस ना बाबू, पहिला बसून देतो.
अरे बाबा, एक दिवस तर पोरीसाठी अर्धा तास थांब घरात, नुसता पळायच्या मागे. परत येणार आहे का दिवसा? काय जमलेस?
बरोबर आहे.
बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
आज सुट्टी घ्यायला पाहिजे का रे बाबांनी?
सुट्टी घ्यायला पाहिजे होता.
जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
लांब ठेवा आणि हात हे करायची.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
नाही नाही एकच.
ए माझी सोनू, जय जय लघुले शमट,
अख्खं भाऊ आहे का?
अख्खा असेल तर अख्खा घे.
जय सद्गुरु, जय सद्गुरु. ए बघ हा, ए बघ, ए अच्छा, ए अच्छा, ए अच्छा, ए अच्छा, अच्छा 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 अच्छा. या छान छान. आज मम्मा मला काही झोपवतच नाही वाटत. दोघी जणी तशाच थांबल्यात.
हा आहे माझा साळा प्रथाचा मामा जयेश, आणि ही आहे माझी बहीण प्रथाची आत्या, माझी वहिनी रंजिता. ठीक आहे, नमस्कार करा.
नमस्कार.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार,
नमस्कार नमस्कार करा, नमस्कार नमस्कार.
चला आता आत्याला बसू. चला चला. चलो ये ये, चुप रडू नको, चुप रे बाळा, चुप चुप ना ग माझं बाळ ते. ओ ओ रे अरे आ विठोबा रखुमाई,
त्याच्या पण
आत्याला पण नाही घालायची.
विठोबा रखुमाई. अरे वा रे वा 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 वा. विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
त्यांना ते बसलं बसला ते.
तुझ्या गजर हरिनाम.
या भरत भाऊ या.
भाऊ या, तुम्ही बसा या. या चला.
चला.
हा तर तुम्ही
आणि या भरत भाऊला कोण कोण ओळखते पालघर मधलं कमेंट करून सांगा.
या भाऊ.
मंडळी, तुमच्या इथे जावळ करताना काय पद्धती आहेत, त्या वेगळ्या आहेत का, तर कमेंट करून नक्की सांगा. आता आमच्या इथे काय आहे ते तुम्ही बघताय,
त्यांनी मग स्पेशल नवीन पेटी मग काढला का स्पेशल ड्रायव्हर साठी.
नवीन काय?
हे काय अख्खा ब्लेड पासून सगळं हावडा पूर्ण साहित्य नवीन धंदा आहे.
पूर्ण साहित्यच नवीन आहे.
क्या बात आहे.
नाही नाही, राहून दे, पान राहून दे. चालू नको.
विठोबा रखमाई जय जय विठोबा रखमाई, विठोबा रखमाई.
इथे इथेच बोला, इथेच बोला. नको नको काय तिला कळते काहीतरी करतायत माझे.
काय ते चालू आहे ना, कळलंय
बरा वाटायला लागला.
अजून तिला जाणवत नाहीये.
कळलंय.
हा नाही, तिला कळते काहीतरी.
या कामासाठी ना एखादा जुना माणूसच पाहिजे, नवीन केस कापणाऱ्याचं काम नाहीये.
तेच काय.
म्हणून मी प्रतीकला खास बोललो की भरत भाऊलाच बोलव.
त्यांची मी 3 दिवसाची अपॉइंटमेंट घेतली होती.
असं एवढ्या महिन्यापासून चाललेलं,
हा मग
हो, फायनली आज मुहूर्त निघाला.
फायनली आजचा मुहूर्त निघाला.
वेळेवर
अविस्मरणीय क्षण आहे माझ्या, अविस्मरणीय क्षण. ओवीच्या सेकंड जावळ बघितलं मी.
हा, ओवीचं पहिलं ना.
सेम मुलासारखं.
आपल्या इथे जायवळ म्हणतात, पण जावळ म्हणतात ना ह्याला.
हो, पाणी लावलं ना माझ्या सोनू.
अण्णा वाटतो, अण्णा
कोण कोण?
मद्रास, मद्रास अण्णा वाटतोय.
थंड थंड झालं ना?
नाही, कोमट करून लावलं पाणी.
मद्रास आहे.
नाही नाही, तिला आता थंड वाटत असेल डोक्याला.
हा, आता डोक्याला जरा गार वाटलं असेल आता त्याच्या.
चला.
हलका हलका वाटेल.
आता थंड वाटेल एकदम.
हा हा, आता पंखा जाम सांभाळायला लागेल थोडे दिवस.
अरे वा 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 वा, अरे वा
थंड वाटेल गार.
थंड वाटते.
वा वा वा.
नाही, गरमी पण आता सुरू झाली आहे ना, थंडी कमी झाली आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही.
अरे माही कोण आता? माही का होत आता?
हा.
माहीचं पण नाही केलं ना तू अजून?
नाही केलं, करायचं आहे.
माही आणि हिमाच दोघांचं एकत्र करणार आहे.
आणि सेकंड राऊंड सुरू झालेला आहे आणि प्रथा झोपलेली आहे.
आता नाही काय, तुम्ही घेऊन बसला तरी चालेल.
तू बसतेस? हां चालेल.
आता मामाचं काम झालं, आता अर्धा त्याला.
दादा, पाटावरतीच बसू की खाली?
हा पर्सन पाटावर चालेल, उलट ते कसं बरं पडेल.
चालेल ना?
हो हो, तिला अशी अशी पकडा, अशी, हा अशी ठेवा.
हो सोनू, जय सद्गुरू. नाही नाही सोनू, नाही तुला कुठे, नाही नाही नाही, जय सद्गुरू. आ हो रे माझ्या बाळाला गाई येऊ दे. जय सद्गुरू समर्था. गाई कडाची आहे ना माझ्या सोनूला, गाई कडाची आहे. हो आले माझ्या सोनुलीला कोण ग बोलतय, माझ्या पिलुलीला कोण ग? बरं थोडस झोप वाटतं.
लय डेंजर काम आहे. बापरे.
लहान मुलांना अरे
लहान मुलांना करायचं म्हणजे आहे.
नाही, हे बाकी कापलं ते पण हा एवढा
दीड दीड दोन दोन वर्षाची पोरं हालत करतात.
हो ना.
फार डेंजर असतो.
हा मग
जेवण झालं सगळ्यांचं?
आणि आमच्या जयेश मामाच्या मामीचा फोन आहे, होणारा मामीचा. काय प्रतीक, प्रथाच्या मामीचा फोन आहे, व्हिडिओ कॉल.
मामाला सांगितलं होतं मी तिला पण घेऊन ये असं.
हो ना, तेच बोललो तिला मी, यायचं ना.
नाही नाही सांगते येणार. आता लग्न झाल्यावर यायचंच आहे, लग्न झाल्यावर यायचंच आहे.
हा हा, नाही फुर्सत मध्ये येणार ना, घाई घाई मध्ये नाही येणार.
नक्कीच. आता फुरसत तरी लग्न झाल्यावरच है ना?
हो,
हा? हो ना, मग
बघू मध्ये भेटला तर मग बघू.
नक्कीच नक्कीच कधी आहे.
मामी तर सगळ्यांना ओळखते आपल्याला.
सगळ्यांना व्हिडिओ बघतात ना.
हो. आणि राऊंड 3 सुरू होतोय आता, तिसरा राऊंड आता.
बसून दिलास आता.
चालेल का?
नाही, हा चालेल.
चालेल ना आता?
आता काय ना, आता कोणी बसू शकतो.
हां चला. सेटनी सुट्टी घेतली नरेश?
सेट दिल दरिया दिखा दिया.
चल, दर्या आहेत, सेट करतील, दर्या आहे.
आजूबाजूला बघून घ्या, कानाच्या याच्यावरती आहेत का बघा.
इथे अजून एक आणणार आहे.
नाही नाही, असं टाळून.
थोडं काढा ना थोडीशी.
इथे असे
मी काय म्हणते, हा घ्यायची.
नाही नाही, ते नाही काढायचं, कल्ले ते.
आपल्यासारखे पोरगा नाही मिळत काढायला, दाढी होईल नाही सगळी.
किसके जैसा दिख रहा है?
मेरे ऊपर भी तो नहीं दिख रहा है.
जयेशच दिसतो.
जयेश सारखा दिसते. मामावर गेलाय.
Same before.
हा रे, हा रे.
Before after. Look at this.
आता प्रतीकच झाली, आता प्रतीक.
आता
प्रतीक, प्रतीकच वाटते.
जेवायला सांगितलं तर नाही.
जेवून जा ना, 5 मिनिटं लागतील.
एक मिनिट, एक
भंडारा होणार आहे. आमच्याकडे पण येतात ना, तर आपण काय दिला ना दक्षिणा, तो परत थोडासा देणार, दोन चार जण देणार देणार.
नाही, आपल्या इथे पण देतात, ते देतात.
गुंडा आ गया, गुंडा आ गया.
भाई आ गया अपना रावडी भाई आ गया, रावडी भाई. हे काय दिसते बघ ना, अरे मस्त रे.
काय हसतंय बघ ना.
प्रतीक, ए कल्याणी, आता प्रतीक.
आपला होऊन जाईल आता.
पण आता प्रतीक, आता प्रतीक, हा प्रतीकच आहे. आता नाही जयेश, आता प्रतीक.
ते
ते हे नाही काढू शकत ना हे वाले.
कपाळावरच ते ए, माझे टिकू, माझे टिकू, माझे छोटू कुठे?
कपाळावर. जेवत पण नाही तुम्ही. काय दिसतंय भारी बघ ना. चल आंघोळ करून घे गंध कल्याणीची. ले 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 मध्ये छोनोला चुकू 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 चुकू. बघूया, हा बघा. आता आंघोळ करून मस्त बघ, भेटूया हिरोला.
आता ते झोपेल आंघोळ घातलं का मस्त छान झोपेल.
आता मी माझ्या मुलीच्या करणार ना, तर माझी बहीण आहे ना, बाबा कानातला दे किंवा काय दे, सोन्याच्या सोन्याच पाहिजे असा दक्षिणा.
मेरे को तो कुछ दिया नहीं है.
मेरे को काट ना तू.
ए प्रतीक.
ऐसे छोड़ने का नहीं, यही टाइम है.
चलो दे जल्दी दो.
यही टाइम है.
नाही, तुम्ही बाजू होती.
बोल रहा तू मेरी बहन है ना छोटी, तुम नहीं बोलने का.
सेट कर, सेट कर.
चलो ऊपर से.
आमचा
दक्षिणा.
दक्षिणा सोने का चाहिए, ऐसा रिवाज है सोने का देने का.
मला सेंड कर, मला send कर.
अरे वाह वाह मस्त, सोने का देने का रिवाज है.
खतरनाक आहे ना?
ज्यादा तो चांदी का.
हे क्या है?
ते कुडूसच्या मावशीला जाम फोन येतो, तिला पाठव.
हे क्या है?
कसं काय नाही आला जादू? हा ना, सिरियसली.
काय ना?
काय नाही आला?
लावलं ते नाही दिसलं ह्याच्यामध्ये.
का गायब हो गया क्या?
हाँ, अभी इसमें आ दिख रहा है.
जादू हो गया, जादू.
नाही केला का मला?
भाई, ये देख कैसे क्या गायब हो जाता है भाई इसका.
कलर कलर
नाही, तो व्हिडिओ एडिट होतोय.
कलर इफेक्ट होतो.
आमच्याकडे ही अशी प्रथा आहे, प्रथा आहे. सुनलो मामा लोक?
काय?
बुवा लोक सुनलो की अख्खा खर्च कोणच मी कोण लागतो आता मी भाऊ ठीक आहे. अख्खा भाऊ म्हणजे भावाला सगळं आत्याने द्यायला लागते, कळलं का? भावाला कपडे, हा सगळं.
असं नाही आहे,
हा
जरा कमेंट करून सांगा काय प्रथा आहे.
असं नसतं.
सुंदरे हो ना विनोद, सुंदरे हो ना विनोद.
भावाला द्यायला लागतं सगळं. हा ये गलत है, ये गलत है.
बोल ना विनोद, ये गलत है, ये झूठा इंसान है.
ये सब भाई को देना लगता है, बहन को.
हा आत्ता बनून बसवलीस ना, आता पटकन देऊन टाक.
और इतने मेरे जब तक रखते नहीं तब तक वो जावळ होता नहीं है.
चल सोने का चीज देते ना नवलेश. हाँ ना, होता नहीं है, सोच कर दिया तो बैच के साथ दे देना.
काटते नहीं है. हाँ, ब्याज के साथ. हाँ, ऑफर दिया है.
तेव्हा केलं.
सोने का चीज ना नवलेश, सोने का चीज बैच के साथ.
हाँ, हमारे इधर शादी हो गए, अभी समझ लो मेरा शादी हुआ, बहन काटेगी, चाहिए तो चाहिए, शादी बार बार
का तू
असं असतं का?
थोड़ी होता. हाँ, मैं बहन का मैं कर्जा रखा हूँ, कान का दिया नहीं हो.
आहे इकडे समोर बघ ना.
उई
कल्याणी सुंदरे ये ना, बहिणीला काय काय. अगं तुझा भाऊ आहे ना तो, तुझा पण हक्क आहे,
वो देने वाली है. हाँ, मैं नहीं दे सकता.
तुला द्यायचा आहे. हा
अभी एक बहन को कर्जा चुकाया नहीं, दूसरा बहन कर्जा है.
ये तो फस गया, ये तो फस गया आज.
दादा ऐकतो गपचूप.
<laughs> दादा सुधरा है सब.
अरे फोटो काय फोटो सुनील फोटो. आम्ही एवढी पोच दिली सुनील दादा.
फ्रेश बरं, किती बरं वाटतंय तिला आता.
काय पाटावर करते? चंदन.
पाटावर नाही, ही सहाण आहे, सहाण.
हा, सहाण.
आणि हे चंदन आहे.
अच्छा, हे चंदन आहे.
हा, हे खूप जुनं चंदन आहे, माझ्या लग्नाच्या आधीपासून बाबांनी आणलेलं ते मी सांभाळून ठेवलंय.
हो, भारी आहे.
आता हे चंदन तिच्या डोक्याला लावायचं, म्हणजे थंडावा मिळतो डोक्याला असं.
गारवा.
हा, गारवा चांगलं असतं.
असं आहे, कळलं तुला?
काय
हे बघा कोण आहे, कोण आहे? बापरे, केस कुठे गेले?
काय
हे माझ्या गालाला आहेत, तुझे केस आहेत. चेक कर, केस कुठे गेले? कुठे आहेत, कुठे आहेत, कुठे गेले? ओ बघितले कुठेतरी रे, बघ. चिक ए चिक ए चिक. अरे मारते तुला ती. ए ए मारू नको प्रथाला, मारू नको. चिक. चला म्हणजे सगळं झालेलं आहे, प्रथा आंघोळीला गेल्या आणि आता आम्ही पण जेवून घेतोय. तुमच्या इथे जावळ केल्यानंतर जेवणामध्ये काय काय असते कमेंट करून नक्की सांगा. तर मंडळी काल व्हिडिओ करायला वेळ नाही मिळाला, जयेश गेला, नंतर आम्ही पण कामामध्ये बिझी झालो आणि आज आहे दुसरा दिवस. दाढी केली, केस कापले आहेत, कसं वाटते सांगा कमेंट करून. आणि कालचा आमचा प्रोग्राम कसा वाटला जावळचा ते पण कमेंट करून सांगा. तुमच्या इथे काय प्रथा परंपरा आहेत ते पण सांगा. प्रत्येक गावाच्या परंपरा वेगळ्या असतात, आमच्या वेगळ्या असतील, तुमच्या वेगळ्या असतील, तर ज्या पण असतील कमेंटमध्ये सांगा. जेवायला काय स्पेशल असते का जावळच्या वेळेला पाहुण्यांसाठी ते पण सांगा. काय नॉलेज तुमच्या इथे काय असते
आमच्याकडे असतात भरपूर.
जे असते सांग ना. बिहारमध्ये काय?
बकरा बकरा कापायला लागतं आम्हाला आमच्याकडे.
ओके.
हो मग जावं पाहुणे भरपूर असतात.
आणि पाहुणे किती असतात?
म्हणजे समजा वाढदिवस जसंच करतो ना आपण तसंच करायचं.
बापरे,
आणि ढोल म्हणजे ढोल बिल सगळं असतात.
मग खर्च किती होत असेल?
खर्च भरपूर होतो ना.
तरी पण
आपल्या हिशोबाने आहे आता, लाख, 2 लाख, 5 लाख जेवढा करा तुमच्या हिशोबाने असं आहे.
बापरे, तर नॉनव्हेज जेवण असते.
हां, नॉनव्हेज असतो.
ओके
नॉनव्हेज व्हेज आपल्यावरती असतो, म्हणजे आपण काय देतो त्याच्यावर आहे.
ओके. तुमच्या इथे काय असते कमेंट करून नक्की सांगा. आणि काय वेगळं वेगळं असेल तुमच्या इथे, आत्या, मामा किंवा अजून कोण असते, कोण घेऊन मांडीवर कोण घेऊन बसते ते पण कमेंट करून सांगा. आणि आपली सबस्क्रायबर खूप जुनी अश्विनी,
अश्विनी, अश्विनी ताई.
अश्विनीची काल ॲनिव्हर्सरी होती. तर मिस्टरांचं नाव मला माहीत नाही आहे. तर अश्विनी, तुम्हा दोघांनाही लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
काल व्हिडिओ आला नाही म्हणून विश करता आला नाही, तर आज आम्ही विश करतोय हॅपी ॲनिव्हर्सरी.
Anniversary.
भेटूया उद्या दुपारी 4 वाजता. सकाळचा व्हिडिओ नाही आहे, दुपारी 4 वाजता भेटूया. Till then bye bye bye.
Bye bye.